विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला social case work हा जो टॉपिक आहे samajseva adhikshak सिलेबसमधील, त्यावर आधारित आपण प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. सर्वात पहिला प्रश्न आहे, सामाजिक केस वर्क ही कोणती सामाजिक कार्याची पद्धत आहे? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, वैयक्तिक काम. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक केसवर्कचा मुख्य उद्देश काय आहे? विद्यार्थी मित्रांनो, आपण ऑप्शन रीड करायचे आहेत व्हिडिओ पॉज करून. तर सामाजिक केसवर्कचा जो मुख्य उद्देश आहे तो आहे व्यक्तीला त्यांच्या समस्यावर मात करण्यास मदत करणे. यानंतर पुढील प्रश्न, केसवर्कमध्ये सहभागी निरीक्षण कोणासाठी उपयुक्त असते? तर लक्षात घ्या, केसवर्कमध्ये सहभागी निरीक्षण हे क्लायंट समजून घेण्यासाठी उपयुक्त असते. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक केसवर्कमध्ये एक महत्त्वाचे मूल्य कोणते? तर सामाजिक केसवर्कमध्ये महत्त्वाचं जे मूल्य आहे ते आहे सहानुभूती. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक केसवर्कची सुरुवात कुठून होते? तर लक्षात घ्या, सामाजिक केसवर्कची सुरुवात ही ऑप्शन ए, समस्या उकलून घेण्यापासून ते या ठिकाणी होत असते. यानंतर पुढील प्रश्न, इंटेक म्हणजे काय? तर लक्षात घ्या, हा कशाशी विषयी प्रश्न आहे? तर samajseva adhikshak. तर इंटेक म्हणजे काय? क्लायंटची प्राथमिक माहिती गोळा करणे. यानंतर पुढील प्रश्न, केसवर्कमध्ये इंटरव्ह्यूचे मुख्य उद्दिष्ट काय असते? तर केसवर्कमध्ये इंटरव्ह्यूचे मुख्य उद्दिष्ट हे ऑप्शन ए, माहिती गोळा करणे आणि विश्वास निर्माण करणे हे आहे. पुढील प्रश्न, रॅपोर्ट बिल्डिंग म्हणजे काय? तर याचा अर्थ आहे विश्वासाचे संबंध निर्माण करणे. यानंतर पुढील प्रश्न, कॉन्फिडेन्शियलिटीचे पालन का आवश्यक आहे? राईट आन्सर आहे क्लायंटचा विश्वास टिकवण्यासाठी. पुढील प्रश्न, पर्सन इन एन्व्हायरमेंट ही संकल्पना काय दर्शवते? तर ही संकल्पना दर्शवते व्यक्ती आणि त्याच्या सामाजिक परिस्थितीतील संबंध. पुढील प्रश्न, केस वर्कमध्ये असेसमेंट म्हणजे काय? तर असेसमेंट म्हणजे समस्या व ताकदीचे विश्लेषण. पुढील प्रश्न, सामाजिक केसवर्कमध्ये ट्रीटमेंट म्हणजे काय? तर ट्रीटमेंट म्हणजेच ऑप्शन बी, योग्य सामाजिक हस्तक्षेप. पुढील प्रश्न, सामाजिक केसवर्कमध्ये कोणते तत्व महत्त्वाचे आहे? तर लक्षात घ्या, सामाजिक केसवर्कमध्ये ऑप्शन ए, समता हे तत्व महत्त्वाचे आहे. पुढील प्रश्न, क्लायंट म्हणजे काय? तर क्लायंट म्हणजे ऑप्शन बी, ज्याला मदतीची गरज आहे तो व्यक्ती. पुढील प्रश्न, सामाजिक केसवर्कमध्ये सर्वप्रथम कोणती क्रिया केली जाते?
तर सामाजिक केसवर्कमध्ये ऑप्शन बी, क्लायंटशी संपर्क व माहिती गोळा ही जी प्रक्रिया आहे ती केली जाते. यानंतर पुढील प्रश्न, टर्मिनेशन म्हणजे काय? तर टर्मिनेशन म्हणजे ऑप्शन बी, केस वर्क प्रक्रिया संपवणे. यानंतर पुढील प्रश्न, फॉलोअपचे उद्दिष्ट काय असते? तर फॉलोअपचे उद्दिष्ट आहे परिणाम टिकून राहतोय का हे पाहणे. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक केसवर्कमध्ये कोणता प्रकार नातेसंबंध असतो? तर राईट आन्सर आहे ऑप्शन बी, व्यावसायिक मदतीसाठी तयार केलेला. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक केसवर्कमधील एक तंत्र कोणते आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक बी, समुपदेशन म्हणजे काउन्सिलिंग. यानंतर पुढील प्रश्न, ॲक्सेप्टन्स या मूल्याचा अर्थ काय? तर ॲक्सेप्टन्स या मूल्याचा जो अर्थ आहे तो आहे ऑप्शन क्रमांक बी, क्लायंटला जसा आहे तसा स्वीकारणे. विद्यार्थ्यांनो, अजूनही प्रश्न बघायचे आहेत, परंतु लक्षात घ्या, samajseva adhikshak त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्या संपूर्ण सिलेबसवर 18,000+ प्रश्न आहेत, 20 ऑनलाईन टेस्ट आहेत, प्राईज आहे 299, परंतु ऑफरमध्ये तुम्हाला 50 रुपये डिस्काउंट भेटेल, म्हणजे 250 रुपयात हे मटेरियल भेटणार आहेत. सोबत 100 प्रश्नांच्या 2 मॉक टेस्ट देखील आपण देत आहोत. ऑनलाईन टेस्टमध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर आहे. हा कोर्स परचेस करण्याकरिता खाली लिंक दिली, Application download करा आणि कोर्स परचेस करा. जर तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहिजे असेल तर तुम्ही 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. यानंतर पुढील प्रश्न, केस वर्कमध्ये सेल्फ डिटर्मिनेशन म्हणजे काय? तर सेल्फ डिटर्मिनेशन म्हणजे ऑप्शन बी, क्लायंटला स्वतः निर्णय घेण्याचा अधिकार देणे. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक केसवर्कमध्ये लिसनिंग स्किलचे महत्त्व काय आहे? तर लिसनिंग स्किलचं महत्त्व आहे ऑप्शन बी, क्लायंटला समजून घेण्यासाठी. यानंतर पुढील प्रश्न, क्लॅरिफिकेशन तंत्राचा उद्देश काय आहे? तर क्लॅरिफिकेशन तंत्राचा उद्देश आहे ऑप्शन बी, क्लायंटचे विचार स्पष्ट करणे. यानंतर पुढील प्रश्न, व्हेंटिलेशन तंत्राचा उपयोग कोणत्या टप्प्यावर केला जातो? तर व्हेंटिलेशनचा उपयोग हा सुरुवातीला जेव्हा क्लायंट भावना व्यक्त करतो तेव्हा केला जातो. पुढील प्रश्न, प्रोफेशनली रिलेशनशिप म्हणजे काय? तर त्याचा अर्थ आहे क्लायंट आणि वर्कर यांच्यात व्यावसायिक सीमांसह विश्वासाचे नाते. पुढील प्रश्न, सामाजिक केसवर्कमध्ये वर्करची भूमिका कोणती असते? तर वर्करची भूमिका असते समुपदेशक, मार्गदर्शक आणि मदतनीस. यानंतर पुढील प्रश्न, हेल्पिंग प्रोसेसमध्ये कोणती प्रक्रिया येते? तर लक्षात घ्या, हेल्पिंग प्रोसेसमध्ये ऑप्शन बी, समजून घेणे, योजना बनवणे आणि हस्तक्षेप करणे या प्रक्रिया येतात. यानंतर पुढील प्रश्न, केस वर्कमध्ये प्लॅनिंगचा हेतू काय असतो?
तर केस वर्कमध्ये प्लॅनिंगचा जो हेतू आहे तो आहे ऑप्शन क्रमांक बी, हेतुपूर्वक हस्तक्षेपाची दिशा ठरवणे. यानंतर पुढील प्रश्न, रेजिस्टन्स म्हणजे काय? तर लक्षात घ्या, रेजिस्टन्स म्हणजे ऑप्शन बी, क्लायंटकडून होणारा बदलास विरोध किंवा नकार. पुढील प्रश्न, गोल सेटिंग का महत्त्वाचे आहे? तर लक्षात घ्या, गोल सेटिंग महत्त्वाचे आहे कारण बी, हस्तक्षेपाच्या दिशेसाठी उद्दिष्ट निश्चित करणे. यानंतर पुढील प्रश्न, पार्टिलायझेशन म्हणजे काय? तर पार्शलायझेशन म्हणजे काय? ऑप्शन बी, मोठी समस्या लहान उपसमस्यांकडे विभागणे. पुढील प्रश्न, केस वर्कमध्ये स्ट्रेंथ बेस्ड अप्रोच कशावर लक्ष केंद्रित करते? तर लक्षात घ्या, केस वर्कमध्ये स्ट्रेंथ बेस्ड अप्रोच हा ऑप्शन क्रमांक बी, क्लायंटच्या ताकदी व सामर्थ्यावर लक्ष केंद्रित करते. पुढील प्रश्न, सोशल फंक्शनिंग म्हणजे? तर सोशल फंक्शनिंग म्हणजे ऑप्शन बी, व्यक्ती आणि त्यांच्या सामाजिक वातावरणातील परस्पर संवाद. पुढील प्रश्न, केसवर्क प्रक्रियेतील शेवटचा टप्पा कोणता आहे? तर शेवटचा जो टप्पा आहे तो आहे ऑप्शन क्रमांक सी, टर्मिनेशन. पुढील प्रश्न, एम्पॅथी आणि सिम्पॅथी यामध्ये काय फरक आहे? तर लक्षात घ्या, सिम्पॅथी म्हणजे सहवेदना आणि एम्पॅथी म्हणजे क्लायंटच्या ठिकाणी स्वतःला ठेवून समजून घेणे. पुढील प्रश्न, केस हिस्ट्रीमध्ये काय असते? तर केस हिस्ट्रीमध्ये असते व्यक्तीचे सामाजिक, आर्थिक, मानसिक पार्श्वभूमीचे तपशील. पुढील प्रश्न, नॉन जजमेंटल ॲटिट्यूड म्हणजे काय? तर नॉन जजमेंटल ॲटिट्यूड म्हणजे कोणताही पूर्वग्रह न ठेवता क्लायंटला स्वीकारणे. पुढील प्रश्न, स्ट्रक्चर्ड इंटरव्ह्यूमध्ये काय असते? तर लक्षात घ्या, स्ट्रक्चर्ड इंटरव्ह्यूमध्ये ऑप्शन बी, पूर्वनियोजित प्रश्नांची यादी या ठिकाणी असते. यानंतर पुढील प्रश्न, केसवर्क रेकॉर्डिंगचे उपयोग काय आहेत? तर केसवर्क रेकॉर्डिंगचे उपयोग जे आहेत ते आहे ऑप्शन बी, प्रगतीचा मागोवा घेणे, कायदेशीर दस्तऐवज ठेवणे. पुढील प्रश्न, केस कॉन्फरन्स म्हणजे काय? तर केस कॉन्फरन्स म्हणजे ऑप्शन बी, सामाजिक कार्यकर्ते आणि इतर व्यावसायिक एकत्र येऊन चर्चा करणे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हे जे मटेरियल पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्या ठिकाणी जाऊन आपण हा कोर्स परचेस करू शकता. तसेच DMER परीक्षेसाठी नॉन टेक्निकल मटेरियल हवं असेल तर ते आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये एकूण 19,000+ प्रश्न आहेत, 300+ ऑनलाईन टेस्ट आहेत. प्राईस आहे 499. सध्या 100 रुपये डिस्काउंट चालू आहेत, म्हणजे 100 रुपये डिस्काउंट भेटेल. ही मटेरियल तुम्हाला 400 रुपयात भेटणार आहेत. परचेस करण्याकरता लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.
तसेच तुम्हाला जर करंट अफेअरची प्रॅक्टिस करायची असेल तर डेली करंट अफेअर्स हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि त्यावर करंट अफेअर 2025 या प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्व व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि जर तुम्हाला करंट अफेअर्स अपडेट किंवा एक्झामचे अपडेट हवे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे, त्यावर जाऊन विद्यार्थी मित्रांनो जॉईन करून घ्या. Thank you.